श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे दोन हजार चोवीस या वर्षातील पहिली मासिक शिवरात्री. प्रत्येक महिन्यात शिवरात्री हा दिवस येत असतो, पण उद्या प्रदोष आणि शिवरात्री असा महासंयोग निर्माण झाला आहे. पंचांगानुसार प्रत्येक कृष्ण पक्षातील त्रयोदशीला प्रदोष व्रत आणि चतुर्थी तिथीला शिवरात्रीचे व्रत केले जाते. पण बघा, दोन हजार चोवीस जानेवारी या महिन्यात हे दोन्ही व्रत एकाच दिवशी आले आहेत आणि हा शुभ संयोग निर्माण झाला आहे. या शिवरात्रीला महादेवांची विशेष पूजा आणि उपाय केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे म्हटले जाते. तर उद्या शिवरात्री आणि प्रदोष या दोन्ही तिथी एकत्रित आल्या आहेत. या दिवशी जर आपण भगवान शिव यांची सेवा आराधना केली तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊन आपली जी काही अडलेली कामे असतील किंवा काही कार्यात अडथळे येत असतील किंवा काही बाधा असतील या तर या शुभ संयोगावर केलेल्या सेवेमुळे आपली सर्व कामे पूर्ण होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर त्या कोणत्या सेवा आणि उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, उद्या शिवरात्री आणि भौमप्रदोष नऊ जानेवारी मंगळवारी म्हणजेच उद्या संध्याकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांनी आठ वाजून चोवीस मिनिटांपर्यंत मंगळ प्रदोष असणार आहे. त्याचबरोबर बघा, प्रदोष तिथी मंगळवारी असल्याकारणाने याला भौमप्रदोष असे म्हटले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शिव यांची आराधना करावी. शिवमंदिरात जाऊन भगवान शिव यांना जलाभिषेक घालावा. त्याच त्याचबरोबर त्यांच्यासमोर तुपाचा दिवा लावावा. शिव यांना पांढरी फुले, बेलपुत बेलपत्रे, तांदूळ, जवा अर्पण करावेत आणि दिवसभर भगवान शिव यांची आराधना करावी. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला एक उपायसुद्धा करायचा आहे. तो उपाय म्हणजे प्रदोष काळात म्हणजेच पाच वाजून एक्केचाळीस मिनिटे ते रात्री आठ वाजून चोवीस मिनिटे या दरम्यान आपल्याला भगवान शिव यांची पूजा करून भगवान शिव यांच्या समोर एक दिवा लावायचा आहे. तो दिवा आपल्याला भगवान शंकर यांच्या मंदिराच्या चौकटीवर लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुपाची फुलवात लावून त्यामध्ये दोन लवंग आणि त्यामध्ये थोडासा आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर बघा, तो दिवा आपल्याला भगवान शिव यांची पूजा आणि आराधना झाल्यानंतर वापस घरी येत असताना त्यांच्या चौकटीवर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर बघा, हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व बाधा दूर होतात. जी आपली अडलेली कामे असतील किंवा कुठलेही काम करताना त्यामध्ये बाधा येत असतील किंवा तुमच्या काही इच्छा असेल तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. भगवान शिव हे भोले बाबा आहेत. जर आपण मनापासून त्यांची सेवा आराधना केली तर भगवान शिव लवकर प्रसन्न होतात व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून बघा, उद्या भौमप्रदोष आणि शिवरात्री या शुभ संयोगावर भगवान शिव यांची सेवा आणि आराधना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एक तुपाचा सुद्धा दिवा लावायचा आहे. तर या सर्व सेवा आणि उपाय केल्यामुळे आपल्या स नक्की सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण होतात आणि भगवत शिव भगवान शिव यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो.
तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.